नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं चला इंग्लिश शिकूया या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत मराठी इंग्लिश व्हॅकेबलरी भाग आठ. या अगोदर आपण मराठी इंग्लिश भाग सातपर्यंत अपलोड केलेले आहे, ते बघितले नसेल तर बघून घ्या मित्रांनो, खूप महत्त्वाचे आहे. चला तर आजचा भाग आठवा सुरू करूया. एक आहे स्पेक्युलेशन. स्पेक्युलेशन म्हणजे अनुमान, तर्क किंवा वायदा. दोन आहे इंटेग्रल म्हणजे अविभाज्य किंवा संपूर्ण. तीन नंबर आहे डिफंक्ट. डिफंक्ट म्हणजे निकामी, मृत किंवा बंद. चार नंबर आहे कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य. हे कॉन्सिक्युटिव्ह. कॉन्सिक्युटिव्ह म्हणजे सलग, लागोपाठ किंवा क्रमवार. सहा नंबर आहे सिग्निफिकंट. सिग्निफिकंट म्हणजे महत्त्वपूर्ण किंवा एखादी महत्त्वाची गोष्ट. नंबर आहे ट्रान्झिशन. ट्रान्झिशन म्हणजे परिवर्तन किंवा संक्रमण. आठ नंबर आहे डेडिकेशन. डेडिकेशन म्हणजे समर्पण, समर्पण किंवा निष्ठा. नऊ नंबर आहे मेंटोर. मेंटोर म्हणजे मार्गदर्शक किंवा गुरु. अनअस्युमिंग. अनअस्युमिंग म्हणजे नम्र. अकरा नंबर आहे स्ट्रँगलेस. स्ट्रँगलेस म्हणजे गळा दाबणे किंवा गळा. बारा नंबर आहे कॉम्प्लिमेंट. कॉम्प्लिमेंट म्हणजे प्रशंसा, कौतुक, आदर किंवा एखाद्याचे गौरव करणे. तेरा नंबर आहे बॉनाफाईड. बॉनाफाईड म्हणजे प्रामाणिक, सत्य किंवा खरा. चौदा नंबर आहे एक्सप्लोर. एक्सप्लोर म्हणजे अन्वेषण किंवा शोध लावण्यासाठी अज्ञात परदेशात प्रवास करणे. पंधरा नंबर आहे अनडिटरेड म्हणजे बिनधास्त किंवा अनिश्चित. सोळा नंबर आहे व्हिसिनिटी. व्हिसिनिटी म्हणजे आसपासचा परिसर, शेजार किंवा एखाद्या परिसरातील व्यक्ती. सतरा नंबर आहे सॅपलिंग. सॅपलिंग म्हणजे रोपटे किंवा छोटे झाड किंवा एखादा अनुभवी तरुण. बॅरन. बॅरन म्हणजे वांज, नापीक, ओसाड जमीन, मंद किंवा वांज स्त्री. इनिशिएटिव्ह. इनिशिएटिव्ह म्हणजे पुढाकार घेणे, उपक्रम करणे, पहिले पाऊल किंवा एखादी गोष्टीची सुरुवात करणे. आहे डेन्स. डेन्स डेन्स म्हणजे घनदाट किंवा दाट. एकवीस नंबर आहे डिस्ट्रॉय. डिस्ट्रॉय म्हणजे नष्ट करणे किंवा विध्वंस करणे. बावीस नंबर आहे मॅन्डेटरी. मॅन्डेटरी म्हणजे अनिवार्य. तेवीस नंबर आहे इन्फ्लुएन्स. इन्फ्लुएन्स म्हणजे प्रभाव किंवा परिणाम. आणि चोवीस नंबर आहे अपकमिंग. अपकमिंग म्हणजे आगामी किंवा येणारा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला भाग आठवा देखील पूर्ण झाला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.